मित्रांनो, ही आपली लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. बघा कसं डेकोरेशन केलं आहे आमच्या मुलांनी. हार, फुलं, दिवे, सगळ्या फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. याप्रमाणे सर्व लक्ष्मीपूजनचं आपण पूजेची तयारी करतो. तर अशा समया सगळ्या पुसून घेतल्या, व्यवस्थित साफसफाई करून लक्ष्मीपूजनासाठी समयांची तयारी चालू आहे. या प्रकारे सगळ्या व्यवस्थित हे करून असे सर्व मांडून वगैरे घेतलेलं आहे. आमची आई समयाची साफसफाई करताना दिसत आहे आपल्याला. असं तांब्या वगैरे पैसे करून हे आमचे छोटे <clears throat> मुलगा समयांची सगळी फिटिंग करताना एवढ्या नऊ वर्षाच्या वयामध्ये सगळं व्यवस्थित सांभाळून करणं खूप महत्त्वाचं असतं. हे बघा कसा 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 करतो बघा, व्यवस्थित सांभाळून लागणार नाही ह्याची काळजी घेऊन सगळं व्यवस्थित करणं हे लहान मुलांना आजकाल शिकवण्याची गरज लागत नाही. खूप इंटेलिजंट असतात हे मुलं. असे सगळे दिवे डेकोरेशन करून दिवे ठेवणं, असं हे सगळे दिवे व्यवस्थित लावून ठेवणं, सगळी तयारी आमच्या छोट्या मुलाने केली आहे. व्यवस्थित असं ठेवतो एक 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 जॉईंट करून. नंतर आम्ही असं सगळं शुभ दीपावली नावाचं तयारी करतोय. सगळ्या चिटकवायची टेपनी व्यवस्थित सगळं मांडून घ्यायचं आहे. लक्ष्मीपूजनचं सगळे व्यवस्था हे सगळं झाल्यानंतर आम्ही लक्ष्मीपूजनचं बाहेरील डेकोरेशन आमचं रांगोळी वगैरे केलेली आहे. हे दिव्यांचे सगळे ठेवून आकाशकंदील लावून सगळ्या दिव्यांची तयारी झालेली आहे आपली. आता आपण दिवे लावणार आहोत. हे सगळं आतपर्यंत सर्व डेकोरेशन आहे, फुलं टाकणं, दिवे ठेवणं, हे सगळं आमच्या मुलांनी केलं आहे. व्यवस्थित अशा रीतीने नियोजन करून केलेलं आहे. आता यापुढे आपण पाहणार आहोत दिवे लागल्यानंतर किती मस्त आणि छान दिसतं ते. लक्ष्मीपूजन हे व्यवस्थित झालं पाहिजे. हे बघा कसे एवढं मस्त समय वगैरे ठेवलेले आहेत. सगळ्या गोष्टी लक्ष्मीपूजनच्या लाईटिंग सगळी लावलेली आहे. व्यवस्थित असं सगळं मांडून घेतलेलं आहे लक्ष्मीपूजन. आणि याप्रमाणेच आता हे बघा लाईट लावल्यानंतर किती मस्त दिसतं, छान असं डेकोरेशन. बाहेरचं आकाश कंदील लावलेलं आहे सर्व व्यवस्थित.
सर्व काही शुभ दीपावली. सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. आपण हे दिवे वगैरे लावले, नंतर पण परत एक शूट करणार आहोत. हे बघा, असे दिवे सगळीकडे लावलेले आहेत. फुलांच्या दुकानात हे दिवे बाजारात मार्केटमध्ये मिळतात, ते पण दिवे आहेत आणि आपले तेलाचे पण दिवे लावलेले आहेत. व्यवस्थित अशी सगळी सजावट करून घेतलेली आहे दिव्यांची. ही सगळी तयारी आहे आपली लक्ष्मीपूजनाची. हा आमचा मेन दरवाजा घरचा. आतमध्ये गेल्यानंतर असे सगळे दिवे टेबलवर, कमळाच्या फुलामध्ये असे सगळे दिव्यांची आरास केलेली आहे व्यवस्थित. अशी टी व्हीच्या समोर आपण छोटे दिवे लावलेले आहेत व्यवस्थित. आता किती मस्त छान वातावरण निर्माण होतं लक्ष्मीपूजनसाठी. ही लक्ष्मीपूजनची सर्व काही तयारी आहे. दिव्यांची आरास, फराळ सगळं काही व्यवस्थित मांडून झालेलं आहे. शुभ दीपावली. जे काही गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आपण इथून आणलेल्या आहेत. आकाशकंदील वगैरे सर्व व्यवस्थित लावून झालेलं आहे आपलं. आता आपण दिवे लावले, व्यवस्थित रेग्युलर झालेले आहेत. आपण लक्ष्मीपूजन आता करणार. सर्व शुभ दीपावली. हा छान मस्त तांब्याच्या भांड्यामध्ये दिवे लावले. अशा फुलझड्या आमच्या दोघांनी एन्जॉय केल्या.
रत्नखचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
आता आपण
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन का पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय.
आता हे आपल्या घरची लक्ष्मी, आपल्या गाडीची पूजा करतो. गाडी पण ही आपल्या घरची लक्ष्मीच असते. ह्याप्रमाणे गाडीची व्यवस्थित पूजा अर्चना आता खूप सारे फटाके आहेत. तसंच आता आपण फटाके फोडणार, नारळ फोडणार. बघा कसे चालू आहे.
दोनदा तीनदा मारले म्हणून.
असे आपण फटाके फोडून मस्त दिवाळी साजरी करायला लक्ष्मीपूजन.
अरे ते साईडला आहे ना.
गेला गेला बघा, आला का बघा. बंद नाही केला अजून.
पापा तुमच्या मागं मी पण लावणार आहे.
चांबडी चांबडी, दादाला गाणं लय शोभन. चांबडी चांबडी. उड्या मार, उड्या मार दादा दोन, हा.